नमस्कार सगळ्यांना. तर कोण आलंय आज आणि लय लांब आले तर काय म्हणताय मग, कुठं आलाय सांगा.
मी परांडा तालुका, उस्मानाबाद जिल्हा आणि गाव माझं शेळगाव आहे. तर तिथून आले मी. ताईंला.
किती किलोमीटर आहे तिथनं?
बरंच असेल आता, मी काय मोजलं नाही.
दोन एकशे 200 असेल सहज.
म्हणजे STने काय आले, परत इथून गाडीने काय आले, त्याच्यामुळं.
हा, भुमपरांडा आमच्या इथनं लय लांब आहे मैत्रिणीनो. सकाळी किती लवकर उठले होत्या, किती लवकर निघले होत्या मला माहित नाही. आता वाजल्या तर इथं बरोबर 12 12 वाजता इथं आल्या तर इथं. आणि त्या चकलीचं पीठ असतं ना आपलं, ते चकली बनवतात आणि विकतात. तर हिथंच ते आपल्याला आता बनवून दाखवणार आहे, तर कसं बनवतात, काय करतात. तर त्यांच्या चकलीचं नाव म्हणजे भाजणीचं कृष्णा भाजणी चकली पीठ.
उलट दिसतंय ना Back camera.
हां, तर ते तिकडले आहेत, तर त्यांचा नंबर सांगते तुम्हाला एकदा आणि मग त्यांनी बनवलेलं ते कसं बनवतात ते तुम्हाला दाखवते. त्यातमध्ये काय काय सामान असतं ते पण सांगते ना ते. नानी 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 तीळ मोरी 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 ना. तर तुमचा नंबर सांगा.
माझा नंबर 8788434818.
हां, 87 88
88 43 48 18.
हां, तर त्या चकलीच्या पिठामध्ये काय काय असतं?
ह्याच्यामध्ये तांदूळ आणि मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि उडदाची डाळ आणि धने, परत जिरे, ही सगळं मटेरियल असते.
हां. हम्म हम्म. हा, आणि त्या विकतात 250 रुपये किलोने मैत्रिणींनो. चकलीचं आयतं भाजणीचं पीठ 250 रुपये किलोने विकतात. आणि तुम्हाला काय कुरिअर चार्ज लागेल ना ते तिथून मग कुरिअर चार्ज आणि ती. तर हे किती, अर्धा किलो आहे ना?
हा, हे अर्धा किलोचं पॅकिंग.
तर आता अर्धा किलो पिठाचं ना ते आपल्याला इथं आपल्या घरी चकली करून दाखवणार आहेत, कशी होती काय होती. तर आपण पुढच्या कॅमेऱ्याने बघू. चला, चहा पाणी वगैरे झाले नाही तर ते म्हणता आका आले आल्याच लावलं का काय लगेच कामाला? नाही, त्या मला म्हणले आका मला दाखवायचंय करून इथं. आणि त्यांचं चॅनल पण आहे, तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
माझं वर्षाच माइंड ही चॅनल. पण कशामुळे मी चॅनलचं नाव दिलंय माहिती का? कारण मला ब्लाऊज करत होते मी, पण नुसतं ब्लाऊजच नाही मला दाखवायचं, मला दुसरं पण रेसिपीचं पण दाखवायचं, म्हणून मी नाव बदलले.
हम्म हम्म
आधी वर्षा ब्लाऊज दिलं होतं डिझाईन, पण आता वर्षाच माइंड हे नाव दिलेलं आहे.
हम्म हम्म. आणि आता गौरी गणपती जवळ येतात आहे, तर दिवाळी जवळ येते, तर चकलीच्या पिठाबरोबर अजून तुम्ही नवीन वेगवेगळं काही करून बनवून तुम्ही विकू शकता. तर तिथं चॅनलला पण जावा आणि तिथले जवळचे कोणी आसपास असतील तर नक्की त्यांना ऑर्डर करा. संपूर्ण भारतात पण ऑर्डर स्वीकारले जातात. ह्यांना एकदा ऑर्डर टाकून बघा ना. आपण आता चकली कशी बनते ती पुढच्या कॅमेऱ्याने बघू. चला.
मला ह्याच्यात ओवा आणि तीळ थोडं, तीळ आणि मीठ आणि तिखट.
वावा आणि तीळ हो का इथंच आहे गमेल्यात घ्या. वावा नाणी ह्या बघ
कच्चं नाही
घ्या की, त्यात काय होतंय, भाजलेलं चांगलं असतात की, हाताला पोळते.
नाही, पण हे मिक्स आहे अहो, खसखस.
गावरान तिळ येते. हो थांबा, मग तिकडून आणून देते नाणी. आणि हे आमच्या कालच्या मसाल्याला जाविंत्री आणि रामपत्री आणि मोहरी कमी पडली होती, त्याच्यामुळे ती नाण्यांनी भाजून घेतली. तीळ आणि विलायची. नाणी विलायची कमी पडन अहो.
तुला भाजायची मला तिकडून त्यांना तीळ आणि थोडस
कमी पडत. तिळान गावरान ओवा आणि कशात हाय हो आपला?
तेच देते मी, बघत ग बाई. ते काय
हा द्या. माझ्यापेक्षा आमच्या नानीला आणि ताईला माहिती घरात कुठं कुठं काय काय येते.
तीच त्यांना द्यायसाठी मला ती भाजायचे एवढं राहिले अजून घेऊ का मी?
मीठ ना.
हा, विलायची लागल, विलायची लागल.
विलायची
अजून लागन, कमी पडते मसाल्याला. लाईटीने कामच केलं.
आधी गेली काय?
आज लाईटच जाते सारखी.
मी हे बस बस करते आता, बरं का माझं एवढं झालं.
आज मुहूर्त लागला मला यायला.
हा,
आज मुहूर्त लागला मला यायला.
<laughs> व्हिडिओ बघताना रोज कसला लागतो मसाला? 2-3 वेळा नेलाय ना तुम्ही दुकानात नेतात मैत्रिणींना.
चांगला.
ह्या आहेत बारामतीच्या. आणि तुमच्या कोण लागतात ह्या ताई आलेल्या?
मामाची मुलगी.
मामाची मुलगी. ओके. लय दिवसात योग आला ना. <laughs> लाडू घे, एक घ्या एक. शेंगदाण्याचा बघ तर खरं ना आमच्या नानींनी कसला केलाय.
बरं द्या दे थोडं.
अगं तेल गरम करायला पाहिजे.
द्या ते टाकायचं थोडंसं, गरमच आहे.
तुमची धावपळ कशात तर घेऊ का?
तेल आहे ना ती,
हा वाटीत पोळे पोळे पोळे.
ते कढई चांगली दिसणार दाखवायला.
काय लागेल तेवढंच घ्यायचं,
ते चकलीच्या पिठाला तेल गरमच करावं लागतं ना?
हो.
ओके.
लागेल तेवढं घ्यायचं. साहित्य ठेवायचं म्हणजे आपल्याला जे जे लागतंय ते घ्यायचं.
माणसाला वाटतं की काय आहे आणि काय नाही, किती धडपड करावं लागते.
आधीपेक्षा जास्त आहे का कमी लागतं? होय पाहून म्हणलं.
2 रुपये कमवायसाठी किती धडपडावं लागतं, जी धडपडतंय त्यालाच माहिती.
मग काय करावं लागतं त्याशिवाय आहे का?
बोलणार हंदलं काय जातंय ता होय
मी ते दिवशी तुमचे व्हिडिओ बघून रडले.
का बरं?
म्हणजे
किती जीवाला त्रास आहे हो बायांच्या.
तुम्ही रडलात ना तर मला कळतंय किती काय काय होतंय.
आणि दोन दोन तीन तीन दिवस झोपून राहते, आज तरी बरी उठली.
कधी कधी मला टेन्शन आलं ना मी झोपून, कारण काही ही परपंच करायचं सोपं नाही.
काल मी उठल्याच वाजलं सगळं.
हा,
त्याला आता काय म्हणतात ना, मुसळावणं मोठा, सुईवारणं बारीक नाही तर मुसळावणं मोठा काय
सुईवानी बारीक
पण ते जगाला बोलायला काय दिसतं, नुसतं बाहेरचं दिसतं ना.
म्हणतात ना,
ह्या नाही आणि सोडून
जी करतं त्यालाच माहिती.
हा,
द्यायचं. लोकांचं काय ऐकून आपल्या प्रपंचाचं काही करायचं का?
आता सांग.
हो का?
काय
आता हे बघा, ह्याच्यात ना हे पीठ ओतून घेतलंय आणि हा ओवा घ्यायचा आणि ते थोडासा असा क्रश करून टाकायचा.
हां हां, वा वा. हां हां.
आता हे ओवा घेतला ह्याच्यामध्ये, तर ओवा असं चोळून टाकायचं त्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मीठ,
अर्धा किलो पीठ आहे ही.
हा अर्धा किलो पीठ आहे, तर आपल्या अंदाजानुसारच मीठ टाकायचे.
थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं.
आणि चटणी पण आपल्याला आपल्या अंदाजानुसारच
चमचे दे बा,
हां
टाकायची.
चमचे दे बा.
बाई चमचा दे ग.
म्हणजे कमी तिखट आवडत असेल तर कमी टाकायचं आणि जास्त आवडत असेल तर जास्त टाकायचं.
शक्यतो मिठाची हळद मीठ आणि गव्हा टाकून आपण जे करतो ना,
हां, आणि तेल हे बघा ह्याच्यामध्ये गरम करून घेतलंय, तर ते असं ओतायचंय.
कडक पण.
आणि अर्धा किलोला पाव वाटी तेल टाकायचे, म्हणजे अर्धी वाटीच्या बी कमी. पाव वाटी म्हणजे काय काय जण जास्त टाकतील, म्हणजे असं वाटीच्या कमी, त्यासाठी अर्ध्या वाटीच्या बी.
कमी. जास्त टाकते. हाताने काय चमच्याने करा की हाताला भाजून तुमच्या घ्या त्या चमचा.
म्हणजे पहिल्यांदा असं लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर इथं पाणी कोमट केलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण घट्ट मळायचंय.
अर्धा पण सूर्य पण आहे.
कपडे आणल्यात ना वरची काढून. हं.
तर तेल टाकलंय ना, असं चोळून घ्यायचं सगळ्या पिठाला आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये मळायचं. इथं पाणी गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे लई पण नाही कडकडीत करायचं, तुम्हाला मळता येईल असं करायचं, हाताला भाजू नये.
आता डायरेक्ट मळल्याचं दाखवू. एकदम घट्ट मळून घेतलंय ना ते.
हा, हे काय हे बघ,
थोडं सलाम घ्यायचं ना
हां.
नाही नंतर सोऱ्यात करताना असं एक जीव करायचं आणि मग टाकायचं, म्हणजे
आणि मग त्याच्यात हा
सूर्यामध्ये.
हा. आणि लई वेळ आपण पहिल्यांदाच पातळ मळलं की ते होतं ना, मग चकली नीट येत नाही.
नाही
पातळ होत असन.
हा
करते का तुला म्हणजे हे म्हणजे झाला आता काय.
तेल वातावरण आणि कढईत तेल वाटतं का?
हा
हा,
वता.
झालंय माझं ती भांड्याचं.
हे सांगा असं मळलंय.
हां.
आता हे बघा, ही ना असं घट्ट मळून घ्यायचं एकदम, आणि परत आपण सोऱ्यात टाकताना एक एक गोळा असा एक सलग मळून घ्यायचा.
हां. असं मळून.
आपण कधी कधी कसं ह्या दुसऱ्या पिठाला ही करतो, असं मळून घेतो कणकीला बी घट्ट, तसं हे घट्ट मळून घ्यायचे आणि नंतर एक एक गोळा असा थोडासा मऊ करून आपण सोऱ्यामध्ये टाकून घ्यायचं.
हम्म. हम्म. पेपर लागल ना?
नाही, ताटात केलं तरी चालतंय.
ताट आहेत की.
हा, एक लय कशाला खरकट.
असू दे. ती काय रोज येते ते आंघोळ्या कराय खाली. आमच्या मांडीला एक भांड राहत नाही, रोज येतं खाली.
भांडे सगळी भांडी खाली येतात रोज.
एवढीच एक लागते ना. हा, त्याला तेल समजा
हा, तेल लाव बाळा. तेल आहे की घे.
मला येईल ना ह्याने,
हा येईल दीदी आहे की.
कारण माझा सोऱ्या दुसरा कसला
ह्याने पण येत.
त्या ह्याच्यासारखा आहे असा.
ह्यात लय बसतं पीठ.
हे काय आता?
आणि ते मला कसं ते ना तसं नाही, त्याने लय जड जात ह्याने, पण
असा लय ताण पडतंय नुसतं.
हा,
ते असा नाही का स्प्रिंगचा, आणि लय मोठे चकले होतात मग त्याच्यात.
कुरड्या करतो तो का?
हा ते लय लय तर दुखतो.
पण त्याला लय हात दुखतो.
ह्यात लय बसतं अहो.
मग एकदाच करते काय सगळं आता?
काकू माझ्यासाठी एवढं लांब आला बघ.
मग काय, दिदीला लय आवडते अहो आमच्या.
मला जमायचं नाही म्हणून त्या बनवून बघ मला खूप आवडते चकली.
आमच्या ते केली म्हणजे राहतच नाही, दोन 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 दिवसात तर संपूनच. आता हे एक सलग नाही गोळा हे होईल का
खुसखुशीत होती खाल्लेलं, खुसखुशीत होती
हा
परत तुटती. एक सलग नाही ना गोळा घेतला
लय.
हा,
मग तुटते चकली परत.
होय का? त्याला एक सरगच गोळा घ्यायचा.
मी 2 पीठ 2 महिन्याने आणलं आणि मग केलं, तरी पण लय चांगलं झाले. मग तिला फोन करून सांगितलं.
7-8 महिने पीठ बी लय दिवस चांगलं राहिलं होतं.
हाय, होय का?
पीठ बी भरपूर दिवस चांगलं राहिलं, कारण पॅकिंग मुळे ना भाजल्यामुळं ती ही होते ना.
व्यवस्थित. अजून बस ना त्यात.
नको एवढंच,
नको थांबा आता.
बरं बस.
नवीन आहे अजून.
हा नाही, ह्या सोऱ्याला मी नवीन आहे.
म्हणजे आज
ते आलेलं आहे आम्हाला, ह्याला गिफ्ट आलेलं आहे किशोर
रिटर्न गिफ्ट आलं.
थांबा, ती उभी होती का?
दादाने.
कारण मी असले आणि केलं नाही कधी.
लय भारी येत अहो. अरे वा,
का तशी तशीच असते. दोन दोन येण्याची करायची आपली छोटी छोटी, लय मोठे मोठे नाही करायला बस.
ओकेच.
मोठे कर ना.
नको, बस झाली तळायला पण आपलं.
तेल ठेवलंय का पण ते?
हा, ठेवले.
येत आहे का त्याने करता?
येत आहे का?
हा, पण ती मला असं गोल गोल फिरवाय ना म्हणजे.
दीदी? हा, दीदी कर.
एक जण पकडा आणि एक जण फिरवा.
हा, दीदी वरनं फिरवतो म्हणजे ती खाल नाही कर.
बरं बघ तुम्ही येते का नाही.
नाही इतकं जड जात नाही ते, ह्याने लय जड जात.
हा, लय जड जात.
हां,
त्यांना मिळालं होतं मी तर.
खवाटत खवाटत जाते त्याने.
ती म्हणली
मी धरू का खाली?
ह्याला काय पीठ मळताना हळद ही काय टाकायची गरज नाही आहे का नाही?
हळद म्हणजे कोण कलरसाठी टाकतं, समजा जर कोणाला पिवळा कलर पाहिजे असेल तर टाकते.
हां,
फक्त तळायला
हे भारी आहे ना.
ती म्हणली सोडून येते का?
लय त्याला मध्यम गॅसवर तळावं लागतंय.
ह्यात काय फक्त आपण पीठ, थोडंसं मीठ, मग आपल्या चवीनुसार आणि थोडीशी मिरची पावडर आणि ओवा
हा, तीळ बी मी कशामुळे टाकत नाही
हा, ते
आणि कडक
की.
खुसखुशी होत ते.
कडक तेल करून टाकलं आणि कोमट पाण्यामध्ये मळलं घट्ट आणि तळायचं.
हा
आता तुम्हाला डायरेक्ट चकले आम्ही ना सगळं हे केल्यावर दाखवतो. पतो आमची लय दमली. काय करते तिथे तू? थांब,
अगं ते आकार द्यावा लागतो का नाही काकू?
त्यांनी म्हणले मला बी जायचंय भेटायला म्हणून.
थांब थांब
बरं झालं आला ती.
हा, लय दिवस झालं मला म्हणतात जायचंय जायचंय, आम्हाला नव्हतं यायला.
थांब, बस बस आता.
हा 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 हा
बस.
हा, परत हे करू.
ती म्हणली येते का सोडवायला?
एक कर, एक कर की तेवढी.
मग ती म्हणले त्यांनाच कशाला, मलाच यायचं होतं लय दिवस झालं बघायला मसाल्याचं.
म्हणजे कसं चकल्या करून ठेवल्या ना परत
हा हा हा
ती म्हणले मला बघायचंय म्हणून आपणच जाऊ.
उचलताना ही होत्यात ना, आधी करून ठेवले.
हा हा, बरं झालं.
अगं ती सूर्या फिरवते, कशाला
पतो
पण ती माझं
फिरवते?
अगं तिले
ह्याच्यामुळं तर येणं झालं. मला तर लय कस तरी वाटलं आता. तिथं स्टॉपवरती माणसं म्हणायला लागली काहीच नाही काहीच नाही म्हणलं आता चालू व्हायचं.
नाही, आम्हाला भानच नाही. मी सुद्धा माहेरला जात नाही लय दिवस.
इथं वाहनच नाही यावं.
त्यांनी मला त्या दिवशी सांगितलेलं ST नाहीये.
नाही, इकडे ST वगैरे काही नाही, गाडीच आणावं लागते.
मग तिला मी म्हणलं रविवारी आल्या मग ती घरी असते.
चांगलं झालं भेटायला
तापलंय का?
हा,
तापलंय वाटतं, कमी कर. मध्यमच गॅसवर तळायची.
ठेवते.
हे उलट नाही झालं.
आमची कढई ना भाजायचं चाललं होतं, सौद्यात सामान त्यातच घेतलंय बरं का मैत्रिणीनं.
अयो, गॅस बंद होतोय का?
ते उलट फिरवावं लागतं, ह्याचं दुसरं आहे. पतू चालू कर गं बाळा.
थांबा, थांबा, आधी बंद करा गॅस. तो मग बारीक करा, म्हणजे मीडियम.
ओकेच.
हे पाहिजे का हे उलटायला
ते थोड्या वेळ तिला हलवायचीच नाही.
तशीच ठेवायची का?
म्हणजे तुटते ना मग.
कमी गॅस केलाय का? नाही तर करपून बसल.
तोपर्यंत मी करू का?
हा, कर की. कर की.
हा हा.
ताट इकडे घे. कर कर कर.
म्हणजे ही तुटू नाही म्हणून तिला ना अशीच अशीच 5 मिनिटं.
मला गॅसच हे होईना.
ही कडल्या साईडला बसणार सवय असते ना एकाला, कमी जास्त कमी जास्त.
हा, ते माझं बंदच पडतोय ती.
नाही, त्याचं इकडं आहे अलीकडं, ह्याचं उरपाट असतं हे गॅसचं.
हा, बस इथं बसायचं इकडल्या साईडला मग ये. हा, मी उठते ना. ही मिक्सरमध्ये बारीक करायचं ना नंतर.
हा, ती करते मी, देईन करून.
फक्त तळायला थोडा वेळ जातो.
असं नका.
हे किती वेळाने पलटी करायचं?
ठीक आहे, आता म्हणजे थोडस हे, कारण असं लगेच उलटलं की हे होणार ना हो.
ते असं तळल्यानंतर खालून कडक होतात ना. लवलवी
हम्म हम्म हम्म
हा, त्याच्यासाठी.
लवते.
ओके. ह्याला थोडा वेळ म्हणजे असं जाऊन द्यायचं ह्याचा आणि मग हे असं उलटायचं.
हा, आणि कढई मोठी असल्यामुळे काय होते, तेल पसरते.
हा
हो.
छोटीकडे असतं तिथले. काय नाही असं त्याला मग अर्धी कडे.
नानी, जेवण करा.
बस बस बस.
घड्याळ बंदच पडलंय अहो.
त्याच्यात जास्त बसत नाही ते,
12लाच बंद पडलंय घड्याळ.
म्हणजे चकल्या जास्त बसत नाही ते.
तोपर्यंत इकडं ते मळून घ्यायचं.
देवा भेट होती का नाही देवा.
लय कडक कुरकुरीत झाली अगदी. अशी मोडून बघा की प्रतीक्षा, मोड ग थोडी, खाऊन बघा की तुम्ही एक. लय मस्त लागते अहो. कडक एकदम, खाऊन बघा, लय कडक कुरकुरीत आहे. <laughs> वाजती अशी खाताना. बाळा, घे की तुला चकली. <laughs> पते इकडे बघ, दाखव चकली.
मग पती म्हणू नको बरं का.
ह्याच्यात थोडं तेल आहे का गं दीदी?
प्रतीक्षा इकडे बघ, तिची मैत्रीण तिला पती म्हणतात ना.
सगळी मला पती पती करते, ही बी करते आता.
दाखव चकली. किचन मध्ये पाहुणे.
तांदूळ आणि गहू.
थोडी
तांदूळ आणि डाळी थोड्या घ्यायच्या.
छान मैत्रीण लागते तरी. इथं उभा राहा इथं.
हातात घे.
चकली कसली झाली सांग सगळ्याला.
छान
कसली झाली? आवडली का?
छान छान झालं.
कडक झाली का कडक? मग सांग म्हणा काकूंकडून आमच्या सगळ्यांनी घ्या.
अशी दाव ना, अशी दाव ना, ए येडा.
कसली झाली हो?
हा, दाव. म्हण ना तू, म्हण ना.
आणि आमच्या सकाळ नव्हतं माणसं आले सारखं इथं.
उंदीर जाता.
मम्मी कशी बघती, पापा कसा बघतो,
भारी दाखवता.
आजी कशी बघती,
तसं नाही करावा.
सगळी कशी बघतात आम्ही दाखवतो. आणि तिथं डांका चाललेला असल्यावर डान्स चाललेला.
हा, ती बरोबर असं करतय.
अरे काल सगळ्या काकू ओरड, सगळी ओरडतात तुला, म्हणतात आका तिथं जाऊन दे, जाऊन त्याला.
खवळते तर त्याची आत्या सुद्धा फोनवर.
जवळ.
नाही काल किती कमेंट आल्या तो मैत्रिणींच्या, किती कमेंट येतात. पण आमच्या मोनाला मी एक दिवशी शिव्या दिल्या, पार दाना दाना शिव्या दिल्या तरी आमची मोना ऐकतच नाही.
नाही दिल्या होय हो, लांबून बघतो असा ती जसं
पण काय सांगता येते ना.
का तुला कळतं का? आणि ती पोरग कशाला तिथं मशनी पशी येऊन ती
ते तुझ्या हाताला लागल्यामुळं म्हणले.
नाही. पहिल्याच पासून कमेंट येतात का नव्हता. पण आमची मोना एक दिवशी तर किती खवाळली तरी काय नाही फरक.
होय.
तिथे सोडून त्याला जा कुठं बी तिकडं मनीषा ताईच्यात जा, नाही तर कुठं बी जा.
चव म्हणते आता घरची बाई, शिकली बाई चव.
दाखवा आता, घ्या बरं हातात ती. या इकडं पटांगणाला मस्त पैकी कसल्या बनवल्यात दाखवा.
छान.
तर मैत्रिणीनं इतक्या छान इतक्या सुंदर बनवल्यात चकल्या, बघू शकता तुम्ही, बघू शकता.
हे बघा, आकार पण आणि कलर पण अशा कलरवरती, बरोबर गव्हाळ कलरवरती तळायचे, कारण तळण्यात जरी चूक झाली ना, हे बघा ही चकली थोडी करपली, आता ही बरोबर तळली, म्हणजे लक्षात घ्यायचं की बरोबर कशी तळायची तरी.
हा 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 हो हा. आणि हे अर्धा किलोच्या केल्यात ना आपण ह्याच्यात
हा, तर ह्याच्यातल्या म्हणजे 4-5 उडाल्या म्हणायचं.
10 खाल्ले असते सगळ्यांनी मिळून, बरोबर.
हा हा,
सगळ्यांनी एक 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 एक
सगळ्यांनी एक एक खाल्ली. आणि आता इथं उभा राहा, मस्त थंबनेलला फोटो देते तुमचा.
बघायची का? होय.
तिथं तिथंच तिथंच राहू बा.
हे असं
हा
त्यांना म्हणलेच नाही. होय.
माझ्या ह्यातली एक काढा.
काढू की.
मैत्रिणींनो, तर हे अशा एकंदरीत चकल्या बनवल्यात, तुम्हाला कशा वाटल्या सांगा आणि परत व्हॉट्सअप नंबर, त्यांचा नंबर घ्या, सांगा.
87 88 43 48 18.
येस.
आणि हे तुम्ही बघू शकताय आणि हे पण की कशी मी त्यांच्या आले
आणि
त्यांना कशी लागली.
आणि तुम्ही त्यांच्या वरती जाऊन ते डाळ दाखवते.
हा, जे करा मी नक्की दाखवेन, पण मी भाजताना तुम्हाला नक्की दाखवेन व्हिडिओ.
सगळ्यांना. आमच्या दोघीच्या नादात तुम्ही राहिला की.
नाही नाही, आमच्यापाशी काय नाही.
काय म्हणता मग, आवडतात का व्हिडिओ?
नाही काही.
एकदम मस्त.
Thank you.
अहो, 2 वर्ष झाले यायचं आमचं चालू आहे, रोज आज येईल उद्या येईल.
हो काय इथून?
अहो, आम्हाला आम्ही केलाय टेस्ट ऑलरेडी.
असू द्या, असू द्या,
नाही, ही ही सेपरेट वेगळा आहे.
वेगळा आहे का?
ते वेगळं आहे.
ही वेगळा आहे.
या आता परत आल्यावर. हाय पिलू.
तुम्ही आता बारामती.
हम्म.
बारामती आले, तुमचा नंबर घेतला या घरी.
बरं बरं, ये. हम्म.
कसं आहे माहिती आहे का, जाणं येणं झालं तर ओळख वाढत.
हो,
हो,
आता तर ती पाहुणे बी नाही, भावकीच झालं असं.
आलं गेलं तर शिवर. हा,
भावकीच झालंय आता.
बाकी झालं.
चालतंय.
त्यामुळेच नंबर घेतलाय तुमचा, म्हणलं ते ग्रुप झाल्यानंतर आहे ना अवश्य करू आपण काय नाही.
हम्म. हो.
लय गुणाची आहे.
चांगला नवरदेव भेटू दे.
माझ्या नाही.
नवरदेव नाही भेटू दे दादा.
लय नवरदेव भेटतात इथं.
तिला शिक्षण शिकायचं.
नाही अहो, असू दे की.
आता या परत ना, आम्ही पीठ घेतलं नाही नका.
आता तुमच्या
हातात. हा, लावायचे लावायचे.
सगळी टीम आमची बसली.
होय, लावायचं वय बर. हा.
आता कसं लावू, थांबा मैत्रिणी. आम्ही पण पीठ विकत घेतलंय बरं का मैत्रिणींनो, 1 किलो तुम्ही पण घ्या. नाण्यांनी अर्धा किलो, ताई मी अर्धा किलो घेतलंय आणि आम्ही तुम्हाला परत ऑर्डर टाक, पण आम्हाला ध्यान करून द्या.
नाही देते की ध्यान करून तसं कसं देणार.
काय म्हणताय मग, या परत आल्यावरती.
यांचा पण मी मसाला चालवलाय टेस्ट बघायसाठी.
नक्की सांगा कसली लागती भाजी.
हा, नाही सांगणार ना, फोन करून सांगणार.
बाय बाय सगळ्यांना,
चला बाय बाय. आता आम्ही चाललोय आमच्या घरी.
बाय बाय.
तर तुम्हाला पण कधी भेटायचं असलं तर या.
येते ना, येते ना, येतात की कोणी पण येत आहो, सारखं येतात. Bye bye.
हे जा त्यांच्या घरी.
रिवर्स माग.
हे जा त्यांच्या घरी. हो, हे नाही ना.
अलीकडं उडाय त्याला, तिकडं ये बाबा. जा, बाय बाय. मोर ही या, हळूच वळवा.
मारा लागेल.
भाऊ कसं बघतात इथं, कोण आलंय ते.
चला चला.
आणि हो का, इथं रांगूनच बघतोय.
गेली पाहुणं.
कोण गेलं? कोण आलत?
हो हो हो, ह्याला न्या, हो ह्याला न्या.
न्या न्या न्या.
न्याला.
जातो का? जातो त्यांच्यावर जातो का?
जातो. नाही जात म्हणतोय. चला. लय
अरे माती खाली कपड्याचं काय
चावी कुठे गाडी? तुम्ही म्हणले होते गाडी मी
सगळं का त्याच्यात आता.
एकदम गार वाटतंय फ्रीज मध्ये बसल्यासारखं. पण काय होतं माहितीये का, झाडायला त्रास होतो मैत्रिणींनो, एवढं सगळं खाली पडतं. ही
काय काय जाईन तिथंच.
मंडई लावायची ना मंडई.
मग इकडून
तुम्ही काय करणार, भाद्रपद महिना चालू होणार, ऊन कडक पडणार, मग तुम्ही म्हणणार फुलवर लावायचा, कुबू लावायचा.
नाही काय आता लगेच आहे ते कपडे काढायचे पुरीला एक राईट आणली तो.
खजूर आणायची होती 2 किलो, येताना आणली का?
चल तुला एक राईट देतो.
नको, बरी मी सुखासुखी राहते तीच. काय नको मला, राईट नको, लिफ्ट नको, काय नको. मी ड्रायव्हर क्लास लावणार आणि मग गाडी चालवणार. वाहनांचं काम चांगलं तेवढंच बेकार असतं मैत्रिणींनो. किती झाल्या काय जणू का आमच्या गंगूआत्याच्या मिरच्या?
पण कोण घेत होता?
होय गंगूआत्या, किती झाल्या?
खोबऱ्याचं लाडू करायचं.
खोबऱ्याचं होय, येतात की, येत्यात येत्यात.
येते येते येते. मग आमचे बी चालले तिकडे.
बर.
आणा खोबरं 10 किलो. शंकरपाळ्या करते काय? शंकरमाळी करा येतो.
शंकरबाई आबा तास उतरले दणदणीत. परत आमच्या खारका फोडायला चालल्यात ते. किती जरी नांदाय नाही जायचं म्हणलं तरी जावावं लागतं 2-4 दिवसांनी. तसं आम्ही म्हणलं आम्ही नाही लाडू करणार डिंकाचं, पण माणसं म्हणली जा बाया नांदायला, असून दे जावावं लागतं, तसं कर बाया लाडू, तसं करायच्यात आता लाडू.